जय हिंद मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही नोंदणी व मुद्रांक विभाग भरतीमध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की TCS पॅटर्ननुसार असेल. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, पुणे येथे सत्यशोधक समाजाची स्थापना डॅश यांनी केली होती. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, ज्योतिबा फुले यांनी पुणे येथे सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न, प्रसिद्ध पुष्कर तलाव डॅश मध्ये स्थित आहे. तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, अजमेर जिल्ह्यात. पुढचा प्रश्न, जर सांकेतिक भाषेत 432567 ही 523476 आहे तर 562189 हे सांकेतिक भाषेत काय असेल? मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून लॉजिकनुसार याचा आन्सर काढू शकतात. तर हे कसं सोडवलेलं आहे, तर या 4चा काय केलेलं आहे, 5 केलेला आहे म्हणजे अधिक 1, 3चा काय केलेलं आहे 2 म्हणजे -1, त्यानंतर 2चा काय केलं 3 म्हणजे +1, म्हणजे याच्यात काय केलेलं आहे अल्टरनेट +1 -1 +1 -1 असं करत चालले आहे. तर त्यानुसार 56 21 89चा कसं होईल, 5चा काय करायचं 1 ॲड करायचं 6, चारही ऑप्शनमध्ये आहे. 6चा काय करायचं 1 कमी करायचं, काय आहे चारही ऑप्शनमध्ये आहे. 2चा 1 वाढायचा आहे, किती 3, म्हणजे यात ऑप्शन क्रमांक बी आणि डी याचा उत्तर नसेल. 6 5 3 हे तर आलेलं आहे. आता 1 आहे त्याच्यात, आता पुढचं काय असणार -1 करावं लागेल, 1 -1 0, म्हणजे ह्याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए. पुढचा प्रश्न, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी ओळखा. चुकीची कोणती जोडी आहे ते ओळखायचं आहे. तर ह्यात चुकीची जोडी ऑप्शन क्रमांक सी याचा उत्तर असेल नियंत्रित निराकार. नियंत्रितचा विरुद्धार्थी शब्द काय होतं, अनियंत्रित, अनियंत्रित. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर डॅश आहे. खूप सोपा प्रश्न आहे, याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, कळसुबाई. पुढचा प्रश्न, खालीलपैकी सर्वात मोठे पर्याय कोणते आहे? सर्वात मोठे पर्याय काढायचा आहे तर 350 80% कसं काढणार, 80 भागिले 100 गुणिले 350. तर याला कट करून याचं काय आन्सर येईल? 280. दुसरं काय? 90चे 104. तर याला कसं येईल? 950चे 104 म्हणजे 950 गुणिले 1 डिवायडेड बाय 4. तर ह्याचा काय येईल? याला कट केलं, याला सॉल्व केलं 237.5. त्यापुढचं काय? 0.35 इंटू 900. तर याला कसं करणार? डायरेक्ट गुणाकार करावा लागेल. 9 9 35ला केलं तर 315. त्यानंतर काय? 900चा 2 5, 900 गुणिले 2 5, याचा काय, याला सॉल्व केलं तर किती येईल? येईन 350. काय विचारलं आहे? सर्वात मोठा पर्याय कोणता आहे? तर काय काय आलेलं आहे आपलं? 280, 237.5, 315 आणि 360. तर सर्वात मोठा कोणता आहे? ऑप्शन क्रमांक डी. पुढचा प्रश्न, भारतातील हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, MS Swaminathan. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून उद्देशिका प्रिअम्बल घेतले आहे? प्रिअम्बल कोणत्या देशाकडून घेतले आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक D, United State of America. पुढचा प्रश्न, जर 32 गुणिले 54 हे 172 असेल, 27 गुणिले 23 हे 100 असेल आणि 21 गुणिले 79 हे 200 असेल, तर 64 गुणिले 7 किती असेल? तर याला कसं सॉल्व करणार मित्रांनो? तुम्ही सॉल्व करू शकता, व्हिडिओला पॉज करून स्वतःहून ट्राय करून बघा, जेणेकरून तुमचं लॉजिक पण डेव्हलप होईल. तर याचा कसं सॉल्व करणार याला तर लक्ष द्या. तर हे 32 गुणिले 54 आहे, याला काय करायचं? 32 अधिक 54 करायचं, तर हे किती येईल? 86. यालाच गुणिले 2 करायला तर किती येते? 172. तसंच 27 गुणिले 23, तर याला काय करा? 27 अधिक 23 हे किती येईल? 50. 50 गुणिले 2 म्हणजे हे किती येईल? 100. तसंच 21 गुणिले 89 हे किती येईल? 100च येईल. याला गुणिले 2 केलं तर हे 200. त्यानंतर काय? 64 अधिक 7 हे किती येईल? 71. 71 गुणिले 2 किती येतं? 142. तर काय आला आन्सर याचा? ऑप्शन क्रमांक सी, 142. पुढचा प्रश्न, Pick the synonym for the word indolent. याचाच अर्थ काय होतं? इंडोलंटचा अर्थ काय होतं? आळशी.
आळशी. तर याचा सिनोनिम विचारलेला आहे, तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए लेझी. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोण संविधान सभेचे राष्ट्रीय ध्वजावरील तत्कालीन समिती Ad hoc Committee of National फ्लॅगचे अध्यक्ष होते? कोण होते? तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी राजेंद्र प्रसाद हे होते. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणती आर्थिक मालमत्ता आहे? आर्थिक मालमत्ता कोणती आहे? ऑप्शन दिलेलं आहे, यातलं करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी बॉन्ड. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील मानवधर्म सभाचे संस्थापक कोण होते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी दादाबा पांडुरंग तर्खडकर हे मानवधर्म सभाचे महाराष्ट्राचे जे संस्थापक होते. पुढचा प्रश्न, डोळ्यावर कातळे ओढणे या वाक्यप्रचारात खालीलपैकी कोणता अर्थ योग्य आहे? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए एखाद्या गोष्टीकडे जाणून बुजून दुर्लक्ष करणे. पुढचा प्रश्न, मालिकेतील रिकामी जागा भरा. याला कसं सॉल्व्ह करणार मित्रांनो, लक्ष द्या. AMBNCO dash इथं काय येईल ते सांगायचं आहे आणि PE. तर याला काय झालं, एक अल्टरनेट सोडून सिरीज वाढलेली आहे. जसं की ए नंतर काय केलेलं आहे, एक गॅप सोडून काय केलं बी, बीच्या नंतर एक गॅप सोडून सी, सीच्या नंतर एक गॅप सोडून काय येईल डी आणि डीच्या नंतर ई, असं याला कंप्लीट केलेलं आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी. पुढचा प्रश्न. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.